राजधानी नवी दिल्लीमध्ये आजपासून 3 दिवसांच्या खाद्य महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. Maharashtra तील पदार्थांची चव देशाच्या राजधानीमध्ये चाखता येणार आहे आणि या ठिकाणी फक्त सर्वसामान्य लोकच नाहीत तर खासदार मंडळी देखील या सगळ्या स्टॉलची पाहणी करतात आणि भेट देत आहेत. कशा पद्धतीने या कुठले कुठले पदार्थ ठेवलेले आहेत आणि त्या पदार्थांचा आस्वाद देखील हे सगळे खासदार मंडळी घेतात. खरं तर आज सकाळी प्रसिद्ध शेफ विष्णू मनोहर यांच्या हस्ते या खाद्य महोत्सवाचं उद्घाटन झालेलं आहे आणि वेगवेगळे Maharashtra तील जे पदार्थ आहेत ते पदार्थ इथं ठेवलेले आहेत. आपण बघू शकतो की हा ज्वारीचा भात आहे आणि तो ज्वारीचा भात देखील या ठिकाणी एका स्टॉलवरती ठेवण्यात आलेला आहे.
जेवण झालं.
हा अमरावतीचा स्टॉल आहे. इथं खासदार नरेश म्हस्के असतील, खासदार अमर काळे असतील, प्रशांत पडोळे हे तिघही आलेले आहेत. आपण चर्चा करूया. काळे साहेब, तुमच्याच भागातील अमरावतीमधील हा ज्वारीचा भात केलेला आहे, तुमचा पदार्थ आहे हा.
नाही, मी सर्व स्टॉलला भेट देत आलो आहे. झुणक्यापासून, झुणका भाकरपासून, पाटोडीपासून तर भरीत, शेवभाजी, जे तुमच्या जळगाववरली जी स्पेशालिटी आहे, सर्व स्टॉल्सला मी भेट देतो आहे. काही ठिकाणची टेस्ट घेतलेली आहे, अतिशय सुंदर टेस्ट आहे आणि विशेषतः सर्व बचत गटाच्या महिलांच्या माध्यमातून हे स्टॉल्स या ठिकाणी उभे झालेले आहेत. मी त्यांचंसुद्धा अभिनंदन करतो आणि दिल्लीतले जे सर्व फूड खवय्ये आहेत, फूड लवर्स जे आहेत, त्यांना माझी नम्र विनंती राहील की या ज्या आमच्या महिला Maharashtra तून आल्या आहेत त्यांना एनकरेज करण्याच्या दृष्टीनं आणि स्वतःची पेटपूजा करण्याच्या दृष्टीनं सुद्धा आपण या ठिकाणी आलं पाहिजे आणि भेट देऊन इथल्या अतिशय सुंदर जी टेस्ट आहे ती आपण अनुभवली पाहिजे.
खवय्ये रसिक आहेत. तुम्ही एकटेच नाही, इतरही 2-3 खासदार आहेत, प्रशांत पडोळे, नरेश म्हस्के आहेत. आपण चालता चालता त्यांच्याशी चर्चा करूया, कारण एका जागी थांबल्याच्या नंतर इतरही सगळ्यांना भेटी द्यायच्या आहेत, संवाद साधायचे आहेत. म्हस्के साहेब, दिल्लीमध्ये खास जर आपण बघायला गेलं तर वेगवेगळ्या गोष्टींची कमतरता असते. खास करून जेवणाला खूप मिस करतो म्हस्के साहेब आपण दिल्लीमध्ये, आणि सगळ्या पदार्थांची चव इथे चाखता येते या फूड फेस्टिवलमध्ये.
एक आनंदाची गोष्ट आहे की Maharashtra तली खाद्य संस्कृती ही दिल्लीमध्ये पोहोचलेली आहे आणि ज्या ज्यावेळी आम्ही दिल्लीत अधिवेशनाला येतो तेव्हा प्रामुख्याने मराठी जेवण, महाराष्ट्रीयन जेवण याची कमतरता आम्हाला जाणवते. साऊथ इंडियनच खूप खायला लागतं आणि Maharashtra चं फूड ज्या पद्धतीने साऊथ इंडियन स्टॉल्स आहेत, हॉटेल्स आहेत, त्या पद्धतीने दिल्लीत महाराष्ट्रीयन पदार्थाचे स्टॉल्स, मोठे मोठे रेस्टॉरंट असावी असं आम्हाला वाटतं. आणि आज खऱ्या अर्थाने ही Maharashtra ची चव चाखण्याची संधी दिल्लीकरांना या ठिकाणी दिलेली आहे. आम्ही सर्व खासदार मंडळी खास याला भेट देण्याकरता आलेलो आहोत.
कोल्हापूरचा तांबडा पांढरा रस्सा असेल किंवा पुऱ्या दिसत आहेत, तिकडे भाकरी बनतात गरमागरम,
या पुऱ्या नाही, नऊ धान्याचे वडे आहेत.
वडे वडे
वड्या, हा वड्या आहेत आणि भाकरी बनतात गरमागरम पलीकडे.
खूप खूप छान. आणि
आता मटन चिकन आमचं.
आता आपण एक मिनिट, आपण पहिले ताईंशी चर्चा करू. ताई, काय काय बनतंय सांगा.
आमच्याकडे तांबडा रस्सा आहे, पांढरा रस्सा आहे, चिकन आहे, मटन आहे, कोंबडी वडे आहेत, भाकरी आहे, जिरा राईस आहे.
आणि आता आमचं सकाळचं संपलंय, आम्ही परत नवीन बनवतोय.
दिल्लीकरांचा उत्साह कसा बघायला मिळतो?
खूप छान, एकदम छान.
सकाळी तुम्ही, मी बघत होतो, तुम्ही मटण संपलंय सकाळी सकाळी असं सांगत होत्या.
संपलं होतं, आता आम्ही परत बनवतोय.
अच्छा, लोकांचा उत्साह खूप चांगला आहे म्हणा.
हो, खूप छान आहे.
बघू शकतोय की जे लोक आले, खरं तर एक बचत गटातील या सगळ्या महिला आहेत म्हस्के साहेब, आणि ग्रामीण भागात आलेले. फक्त मी आता जसं आपण कोल्हापूरचा स्टॉल बघितला, नागपूरचा स्टॉल्स आहे, हे मांडे बनवण्याचं काम सुरू आहे. पडोळे साहेब, तुमच्या परिसरातील हे सगळे पदार्थ आहेत, मांडे हा तुमच्या परिसरातील पदार्थ.
जी, आम्ही दिल्लीला Maharashtra चं जेवण प्रत्येक सेशनला आम्ही मिस करतो आहे आणि ही आमच्या लोकांसाठी फारच चांगली गोष्ट आहे. मी दिल्लीकरांना आव्हान करतो का या चव घ्या Maharashtra तील चविष्ट भोजन इथं आहे आणि अशा गोष्टी इथं दिल्लीमध्ये व्हायला पाहिजेत, जेणेकरून आमचे प्रधानमंत्री मोदीजी 80 करोड लोकांना धनधान्य देतात, भात देतात. याच प्रकारच्या याच क्वालिटीचा भोजन प्रत्येक माणसाला मिळायला पाहिजे, हे त्यांचे ध्येय असायला पाहिजे. मी विनंती करतो त्यांना की असंच जेवण तुम्ही पूर्ण देशामध्ये द्या.
आव्हान काय कराल दिल्लीकरांना?
नाही, दिल्लीकरांना आव्हान इतकंच आहे की Maharashtra ची टेस्ट आहे, अतिशय वेगळी टेस्ट आहे, खमंग टेस्ट आहे आणि जे फूड लवर्स आहेत, जे खवय्ये आहेत, त्यांनी निश्चित या ठिकाणी भेट दिली पाहिजे. आणि Maharashtra तल्या प्रत्येक जिल्ह्यातली स्पेशालिटी झुणका भाकरपासून शेवभाजीपासून भरीतपर्यंत आणि नॉनव्हेजपर्यंत हे सर्व डिशेस या ठिकाणी आहेत.
Maharashtra तील प्रत्येक जिल्ह्यातलं खाणं हे सगळ्यात
त्यामुळे जे सर्व खवय्ये आहेत त्यांनी या ठिकाणी यावं आणि या फूड फेस्टला व्हिजिट करावी.
म्हस्के साहेब, आव्हान काय कराल दिल्लीकरांना?
दिल्लीकरांना एकच आव्हान करेल की साऊथ इंडियन खाऊन खाऊन तुम्ही कंटाळला असाल, पंजाबी पदार्थ खाऊन कंटाळले असाल, आमच्या मराठी खाण्यामध्ये आणि मराठीची जी जी चव आहे ते एकदा चाखून बघा.
तुम्ही कंटाळले होते.
आप सभी लोगों को मैं यही आह्वान करता हूँ कि जो मराठी खाना है, महाराष्ट्रीयन खाना है, वो बहुत टेस्टी रहता है, मराठी आदमी जैसा ही टेस्टी रहता है. इसीलिए आप चख के लो, आपण त्याचा स्वाद घ्या आणि दिल्लीमध्ये जास्तीत जास्त जशी साऊथ इंडियन रेस्टॉरंट्स आहेत, पंजाबी खाण्याची रेस्टॉरंट आहेत, तशा पद्धतीची मराठी महाराष्ट्रीयन खाद्यपदार्थाची रेस्टॉरंट सगळीकडे उघडावीत आणि निघावीत हीच अपेक्षा आहे.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. खासदार नरेश म्हस्के असतील, Amar Kale असतील, प्रशांत पडोळे असतील, या तिन्ही खासदारांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पार्लमेंटचं सध्या सेशन सुरू आहे. प्रशांत पडोळे जसं म्हणाले तसं प्रत्येक सेशनमध्ये आम्ही Maharashtra तील खाणं मिस करतो आणि ते Maharashtra तील खाणं जर तुम्हीही मिस करत असाल तर राजधानी नवी दिल्लीमध्ये 3 दिवसांचा हा जो फूड फेस्टिवल Maharashtra सदनामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे, त्या फूड फेस्टिवलला दिल्लीतील रसिकजनांनी आणि खवय्यांनी भेट दिलीच पाहिजे अशा पद्धतीचं देखील आवाहन या मराठी खासदारांनी केल्याचं आपल्याला बघायला मिळालं आहे. कॅमेरामन राकेश कुमार समी, प्रमोद जगताप, TV9 Marathi, New Delhi.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.